श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सांगली जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात लोकसभा निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासन सज्ज, आदर्श आचारसंहितेची काटेकोर अंमलबजावणी करण्याला प्राधान्य, जिल्ह्यात महासंस्कृती महोत्सव विविध कार्यक्रमांनी साजरा आणि जिल्हा परिषदेच्या प्लास्टिक निर्मूलन मोहिमेत साडेनऊ टन प्लास्टिकचं संकलन. यासह ऐकूया आमचे सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश भिसे यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. केंद्रीय निवडणूक आयोगानं लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला असून सांगली जिल्ह्यात तिसऱ्या टप्प्यात म्हणजे सात मे रोजी मतदान होणार आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आदर्श आचारसंहितेची काटेकोर अंमलबजावणी करण्यासाठी जिल्हा प्रशासनाचं सर्वोच्च प्राधान्य आहे. आचारसंहितेचं उल्लंघन झाल्यास नियमानुसार कारवाई करण्यात येईल असं जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी डॉ राजा दयानिधी यांनी स्पष्ट केलं आहे. सांगली जिल्ह्यात चोवीस लाख बावीस हजार दोनशे मतदारांची नोंद झाली आहे. यामध्ये पुरुष मतदार बारा लाख छत्तीस हजार तीनशे आठ, स्त्री मतदार अकरा लाख पंच्याऐंशी हजार सातशे शहात्तर तर एकशे सोळा तृतीयपंथी मतदार आहेत. दिव्यांग मतदारांची संख्या वीस हजार पाचशे सत्याऐंशी तर पंच्याऐंशी वर्षांवरील एकोणचाळीस हजार तीनशे तेवीस मतदार आहेत. निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी सांगली महापालिका क्षेत्रात स्वीप उपक्रमांतर्गत विविध उपक्रमांद्वारे जनजागृती करण्यात आली. भारती वैद्यकीय महाविद्यालयात वोटर हेल्पलाईन या ॲपद्वारे मतदार नोंदणी करण्याचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. नेमिनाथ नगर इथं युवा मतदारांची नोंदणी, मतदार यादीतील नाव तपासणी तसंच नवीन मतदार नोंदणीसाठी युवकांना प्रोत्साहित करण्यात आलं. शांतिनिकेतन महाविद्यालय आणि वालचंद महाविद्यालयात चित्रकला स्पर्धा आयोजित करून मतदार जनजागृती करण्यात आली. लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीनं खासदार संजय पाटील यांना तिसऱ्यांदा उमेदवारी जाहीर केली आहे. याचा सांगलीत फटाके फोडून तसंच पेढे वाटून आनंद साजरा करण्यात आला. मिरज इथं शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं जनसंवाद मेळावा घेण्यात आला. यावेळी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी पैलवान चंद्रहार पाटील यांची उमेदवारी सांगली लोकसभेसाठी जाहीर केली. राज्याचा सांस्कृतिक कार्य विभाग आणि सांस्कृतिक कार्य संचालनालयानं आयोजित केलेल्या महासंस्कृती महोत्सवाचं उद्घाटन सांगलीचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते झालं. या महोत्सवाला नागरिकांनी मोठ्या उत्साहानं हजेरी लावली. बाळगोपाळांसाठी मनोरंजनाचे उपक्रम, युद्धकलेची प्रात्यक्षिकं, नाट्यसंगीत, शाहिरी पोवाडे अशा विविध उपक्रमांना प्रेक्षकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. जिल्ह्यात प्रत्येक महिन्याच्या पहिल्या आणि तिसऱ्या शनिवारी प्लास्टिक निर्मूलन दिवस ही मोहीम राबवण्यात येते. दोन मार्च रोजी विविध गावात राबवलेल्या मोहिमेत जिल्हा प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी, शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी, बचत गट आणि तरुण मंडळांनी सहभाग घेतला. या सर्वांनी गावातून प्रभात फेरी काढून घरोघरी जाऊन प्लास्टिक जमा केलं.
तसंच प्लास्टिकचा वापर बंद करणं, पुनर्वापर आणि व्यवस्थापन याबाबत जागृती केली. प्लास्टिक निर्मूलन मोहिमेअंतर्गत नऊ हजार चारशे त्रेचाळीस किलो प्लास्टिक संकलित करण्यात आलं असून त्यावर प्रक्रिया करण्यात येणार आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत रुग्णालयांची गुणवत्ता आणि दर्जा उंचावण्याकरता राज्य शासनानं कायाकल्प उपक्रम राबवला. यामध्ये राज्यातील एकशे चौतीस रुग्णालयांचं मूल्यांकन झालं. या सर्व रुग्णालयांमध्ये इस्लामपूर उपजिल्हा रुग्णालयानं राज्यात प्रथम क्रमांक मिळवला. कवठे महाकाळचं उपजिल्हा रुग्णालय तसंच तासगाव, चिंचणी, वांगी आणि शिराळा या ग्रामीण रुग्णालयांना उत्तेजनार्थ पुरस्कार जाहीर झाला आहे. जिल्ह्यातील जत, आटपाडी आणि कवठे महाकाळ या तालुक्यात पाणी टंचाई जाणवत असून जत तालुक्यात अठ्ठावन्न तर आटपाडी तालुक्यातील चार अशा एकंदर बासष्ट गावांसाठी सत्तावन्न टँकर्सद्वारे पाणी पुरवठा केला जात आहे. तर श्रोते हो, हे होतं सांगली जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश भिसे यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं अमृता प्रकाश यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.